स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये महात्मा गांधी यांनी ज्या जागेवर बसून स्वातंत्र्यासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले ती जागा म्हणजे आता मी जिथे उभा आहे ती ही साबरमती नदी आणि या साबरमतीच्या लागून या ठिकाणी आहे साबरमती आश्रम. हे साबरमती आश्रम आणि महात्मा गांधीजी यांचा कसा अतूट संबंध होता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर शालेय अभ्यासपूरक उपक्रमाचे विविध प्रकारचे व्हिडिओ मिळवण्यासाठी सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून त्या शेजारी येणारी छोटीशी घंटी दाबून ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर आज आपण जाणून घेऊया साबरमती आश्रम आणि महात्मा गांधीजी यांचा अतूट असलेला या ठिकाणचा संबंध. महात्मा गांधीजींच्या विचारांवर प्रभावित होऊन अनेक सत्याग्रही या ठिकाणी येऊन उभे राहिले होते. त्यापैकी एक होते विनोबाजी भावे. विनोबाजी भावे सन 1918 तर 1921पर्यंत या आश्रमात येऊन राहिले आणि त्यांच्या विचारांवर जो प्रभाव होता महात्मा गांधीजींचा आणि इतका दीर्घकाळ ते या ठिकाणी राहून आज एक कुटीची निर्मिती या ठिकाणी केलेली होती. ही आहे विनोबा भावे यांची कुटी. ती आतमध्ये आपण जाऊन बघूया. या ठिकाणी विनोबाजी भावे यांचं वास्तव्य जवळपास एकूण 1918 ते 1921पर्यंत म्हणजे जवळपास 3 वर्ष त्यांचं या ठिकाणी वास्तव्य होतं.
महात्मा गांधीजी यांना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये अतिशय मोलाची साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांची ही या ठिकाणी छोटंसं इथं निवासस्थान असायचं. कस्तुरबा गांधी या ठिकाणी थांबायच्या आणि त्याच्यानंतर महात्मा गांधीजी यांच्याकडे येणारे ज्या काही महत्त्वाच्या व्यक्ती असायच्या त्या महत्त्वाच्या व्यक्तीच्या उठण्या बसण्याची किंवा जेवणाच्या खाण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी ह्या रूममध्ये केली जायची. इथे आपण बघू शकतात की मेहमानों का कमरा, गेस्ट रूम आहे. या ठिकाणी गेस्ट येऊन बसायचे, महत्त्वाचे जे व्यक्ती, आणि त्यासोबत महात्मा गांधीजी बसून आणि अतिशय महत्त्वाचे निर्णय त्यांनी या खोलीमध्ये महत्त्वाच्या व्यक्तींसोबत घेतलेले होते.
हे स्वयंपाकघर आहे. स्वयंपाकघरातील काही वस्तू आपल्याला इथे बघायला मिळतील. और गांधीजी जे रोज वापरत होते त्यांच्या रोजच्या वापरातील काही वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळतील.
ही आहे महात्मा गांधीजींच्या बसण्याची जागा, ज्या ठिकाणी महात्मा गांधी या जागेवर बसून आणि या चरख्यासोबत सूत कताई करण्याचं काम करायचं. आणि ही जागा सगळ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. बऱ्याच वेळेस तर महात्मा गांधीजी सूत कातता कातता त्या ठिकाणी सूत तयार करत असताना बाकीचे इतर मंडळी या ठिकाणी आजूबाजूला येऊन बसायचे आणि स्वातंत्र्यासाठी जे महत्त्वाचे निर्णय आहेत ते सुद्धा ह्या जागेवर बसून अनेक वेळा घेतले गेलेले आहेत.
महात्मा गांधी आणि चरखा हे नातं किती अतूट होतं यासाठी खास अशा खोलीची या ठिकाणी व्यवस्था केलेली होती की ज्या ठिकाणी बसून अनेक सत्याग्रही आपापल्या चरख्यावर सूत कातायचं काम करायचे, सूत तयार करून त्यापासून कापड तयार करायचे काम करायचे. त्यासाठी साबरमती आश्रमात खास या खोल्यांची निर्मिती या ठिकाणी केलेली होती. त्या खोल्या नेमक्या कशा होत्या आणि त्या ठिकाणी सूत कातायचं काम कसं चालायचं हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. इथे आल्यानंतर आतमध्ये बघू शकतात तुम्ही की वेगवेगळ्या प्रकारचे चरखे आणि वेगवेगळ्या प्रकारचे सूत कातण्याचे त्यावेळचे लाकडाचे छोटे छोटे मशीन कशा पद्धतीचे होते हे आपल्याला इथे बघता येईल.